एक हे थोडं वरती घ्या ना, वरती घ्या ना सर, वरती घ्या ना. ईव्हीएम दाखव ना असं वरती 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 हात वरती. हा हा या असेल सर, वरती घ्या ना वरती.
मला वाटतं नाना पटोले मान्यता नसलेल्या शाळेमध्ये पास झालेले असावेत आणि त्यामुळं त्यांचा अभ्यास जरा कच्चा आहे कायद्याचा. कारण लोकसभेमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मतदान झालं एक कोटी एकोणपन्नास लाख, सॉरी भाजपला, लोकसभेला भाजपला मतदान झालं दीड कोटी, जागा निवडून आल्या नऊ. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसला मतदान झालं लोकसभेला शहाण्णव लाख, जागा निवडून आल्या तेरा. आणि दुसऱ्या बाजूला अठ्ठावन्न लाख मतदान झालं शरद पवार गटाला, जागा निवडून आल्या आठ. तुम्हाला अठ्ठावन्न लाखात आठ येते त्या आणि दीड कोटीमध्ये नऊ येते त्या. ह्याचा जरा हिशोब नाना पटोल्याने जरा आम्हाला सांगावा. मला वाटतं पवार साहेबांच्या शाळेत त्यांचं शिक्षण झालं असावं, कारण पवार साहेबांची शाळा म्हणजे कॉपी करून पास व्हा असल्या शाळेत ते शिकल्यामुळं नाना फसायला लागलं या. आणि म्हणून पवार साहेबांना ईव्हीएम आताच का चालना? दोन हजार चारला ते दोन डाव निवडून आले, चारला आले, नऊला आले, देशाचे कृषी मंत्री झाले, तेव्हा ईव्हीएम बरोबर होतं. दोन हजार चार ते महाराष्ट्रात दहा वर्ष सत्ता होती, तेव्हा ईव्हीएम बरोबर होतं. आता पवार साहेबांना बॅलेट का पाहिजे आहे? त्यांच्या लक्षात आलं, बॅलेट मतदान जर आपल्याला कमी व्हायला लागलं तर फाडायला येतं, तो कागद खिशात घालायला येतो. दोन चार मतांना जर पडत असलं तर तो कागद गिळायला येतो. आता ही ईव्हीएम मशीन गिळायला येईना, खिशात घालायला येईना, फाडायला येईना आणि पळवून घेऊन जायला येईना. म्हणून पवारांच्या लक्षात आलं की तो कागदच असला पाहिजे आणि म्हणून पवार साहेबांची चालली आहे खटाटोप. आणि पहिल्यापासून पवार साहेब हे कपट कट कारस्थानाच्याच गावात मुक्कामला आहेत, ते सत्याच्या गावामध्ये कधीही मुकाबला गेले नाहीत. आणि म्हणून आज ते नव्या तंत्रज्ञानाला विरोध करत आहेत. ज्या कायदे मंडळानं हे नवं तंत्रज्ञान आणलं त्या कायदे मंडळाचा हे अवमान करत आहेत. आणि म्हणून मला वाटतं की ही त्यांची लढाई जनतेच्या मनामध्ये असंतोष पसरवण्यासाठी चाललेली आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही.
शिंदे शिंदे साहेब.
महाविकास आघाडीचा धिक्कार असो.
तंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या शरद पवारांचा, नवतंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या इंडिया आघाडीच्या राहुल गांधींचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. मतदारांचा अपमान करणाऱ्या महाविकास आघाडीचा, मतदारांचा अपमान करणाऱ्या महाविकास आघाडीचा, नव्या तंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या इंडी आघाडीचा
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
आघाडीचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
महाविकास आघाडी.